मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी निषेध म्हणून दोषी असलेल्या मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार नारायण राणे यांच्या व्यंगचित्रांच्या प्रतिमांना जोडे मारो आंदोलन युवा सेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले आणि शहर प्रमुख विठ्ठल बानकर यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा सेनेचे सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, युवा सेनेचे कॉलेज कक्ष सोलापूर जिल्हा प्रमुख तुषार आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार्क चौकातील हुतात्मा पुतळ्यासमोर करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराष्ट्र गद्दार सरकारचा धिक्कार असो आणि शिवद्रोही सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत युवा सेनेच्या वतीनं निषेध करण्यात आला.
जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय भवानी, जय भवानी, हर हर हस्तवाल सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय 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 भवानी. अरे या मस्तवाल सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
याप्रसंगी युवा सेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले यांनी येणाऱ्या काळात या शिवद्रोही सरकारला जनता त्यांची जागा दाखवून देईल आणि वारंवार भाजपनं शिवरायांचा अपमान केलाय त्याचा निषेध त्यांनी व्यक्त केला.
आज युवासेनेकडून सोलापूर जिल्ह्यातर्फे आज हे आंदोलन घेण्यात आलं. मग वारंवार भाजप सरकारमध्ये आणि भाजपच्या नेत्यां नेत्यांनी आज तागायत कोश्यारीपासून ते सगळ्याच नेत्यांनी छ छत्रपती शिवराय असतील किंवा थोर महापुरुष असतील या महाराष्ट्रातले, यांचा अवमान करण्याचा प्रयत्न आणि अवमान वारंवार करत राहिले. आणि आज नाईलाजानं आज या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत झालेला आहे आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत करून या भाजप द्रो या शिवद्रोही सरकारने आज दाखवून दिलेलं आहे की आम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्राचा अंत करू पाहत आहोत. तर या अंत करणाऱ्या सरकारचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच अंत करू आणि हे शिवभक्त यांना लोणच्यासाठी पण ठेवणार नाहीत.
युवा सेनेचे सोलापूर शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांनी सोलापूर जिल्ह्यात शिवद्रोही सरकारमधील मंत्र्यांना फिरकू देणार नसल्याचं सांगत त्यांच्या गाड्या युवा सैनिक अडवतील असा इशारा दिला.
नुकतंच महाराष्ट्रामध्ये राजकोट येथे महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचं चित्र आपल्याला सबंध महाराष्ट्रभर दिसत आहे आणि ह्या पुतळा पाडण्यामागं राज्यशास्त्राचा भ्रष्टाचार कारणीभूत आहे. भ्रष्टाचाराची यंत्रणेमुळं अवघ्या आठ महिन्यातच महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी पडला जातो आणि रा त्या मंत्री महोदय त्या ठिकाणी वाऱ्याने पडलं म्हणतात. या सरकार या निर्लज्ज सरकाराचं हे वक्तव्य अतिशय निंदनीय आहे. या साडेतीनशे वर्ष झाले तरी सुद्धा गड किल्ले सुरक्षित आहेत, परंतु महाराजांचा पुतळा घाईघाईमध्ये करणं आणि राजकीय इव्हेंट करण्यासाठी प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्याची जी घाई केली, ही घाई तमाम शिवप्रेमींच्या दुःखाला कारणीभूत ठरलेली आहे.
यावेळी युवासेनेचे सचिन हेगडे, शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे, अविनाश भोळे, अनिरुद्ध दहिवडे, विजय मोटे, दत्ता खलाटे, विशाल चोरगे, विष्णू जगताप, गुरु बेंद्रे, राहुल कांबळे, वैभव लोंढे, नितीन भोसले, आकाश बिराजदार, प्रणित जाधव यांच्यासह शिवसैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.